बेळंकी येथे दुर्गामाता दौडला प्रारंभ. यंदाचे दहावे वर्ष, तरुणांचा उत्साह कायम. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान बेळंकी यांच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त गेली दहा वर्षे दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात येते. आज बावीस सप्टेंबर घटस्थापना दिवस. आजपासून शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ होत आहे. त्या अनुषंगाने दुर्गामाता दौडची सुरुवात करण्यात आली. पहाटे पाच वाजता भगवा रक्षक चौकातून प्रेरणा मंत्र म्हणून प्रारंभ करण्यात आला व दुर्गामाता मंदिराला भेट देऊन गावातून फेरी काढण्यात आली. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय श्रीराम, जय हनुमान अशा घोषणा देत लहान मुलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता. स्टँड चौकात येऊन ध्येय मंत्राने दौडची सांगता करण्यात आली. यावेळी सागर कदम यांनी शिवरायांची आरोळी दिली. त्यांच्या आवाजाने सारा परिसर दणाणून गेला व एक चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज के धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के भारत माता की हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की जय श्रीराम.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.